श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, धनत्रयोदशी, दिवाळी सणाचा पहिला दिवस. मग या दिवशी जर आपण काही बघा, आता सेवा तर आपण करणारच आहोत, अगदी सणाच्या 5 ते 6 दिवसही आपल्या सेवा चालूच असणार आहेत, पण त्यासोबत जर आपण उपायांची जोड दिली तर नक्कीच माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. मग अगदी छोटे छोटे कोणते उपाय करायचे आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, धनत्रयोदशी 18 ऑक्टोबर शनिवारी आलेले आहे. आता धनतेरस हा कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला साजरा केला जातो. या दिवशी धन समृद्धीची देवी लक्ष्मी, आरोग्य देवता धन्वंतरी देव यांची पूजा केली जाते. धनतेरस हा दिवस काही म्हणजे नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी खूपच शुभ मानला जातो, कारण की या दिवशी आपण जे काही खरेदी करू ते अगदी 13 पटीने वाढतं बघा. तसेच या दिवशी देवी लक्ष्मी आणि आरोग्याचे देवता धन्वंतरी देव यांचीही पूजा केली जाते. मग धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा संध्याकाळी 7:45 ते 8:30 वाजेपर्यंत असणार आहे. धनतेरसच्या दिवशी सोनं, चांदी, तांबे तसेच धातूच्या वस्तू, अगदी लक्ष्मीचे पावलं, घरात लागणारा झाडू, कमळगट्ट्याची माळ या गोष्टी खरेदी केली जातात. तसेच दिवाळीसाठी घराची स्वच्छता देखील केली जाते, जेणेकरून घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार जास्तीत जास्त होईल. लक्ष्मी आणि धन्वंतरीच्या मूर्तीची स्थापना करून त्यांची पूजा केली जाते. हा सण नेहमी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो आणि यालाच धन त्रयोदशी असेही म्हटले जाते. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्मदिवस म्हणून आरोग्याचे देवता, समृद्धीचे प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर टिकवण्यासाठी देखील काही उपाय जे आहेत ते केले पाहिजेत बघा आपण, आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. आता धन्वंतरी देव हे भगवान विष्णूंच्या 24 अवतारापैकी देखील आहेत आणि आरोग्याचे देवता. तसेच या दिवशी आरोग्य ज्या समजा आपण आयुर्वेदामध्ये गोष्टी आहेत त्यांचे देखील पूजन केले जाते, त्या गोष्टी देखील आपण खरेदी करून आणल्या पाहिजेत घरामध्ये. या दिवशी यमदीपदान केले जाते, 13 दिवे लावले जातात. आता आपण उपाय पाहणार आहोत, आपल्याला काय करायचे आहे. धनतेरसच्या दिवशी घराच्या प्रत्येक खोलीच्या कोपऱ्यात एक छोटा छोटा दिवा लावल्याने अंधार दूर होतो आणि लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होते. तसेच बघा, माता लक्ष्मी कायमस्वरूपी आपल्या घरात राहते. या दिवशी गुलाबी कमळाच्या फुलावर बसलेल्या लक्ष्मी मातेला म्हणजेच लक्ष्मी माता ही कमळात बसलेल्या असेल असे पूजन करू नये, कारण उभी असलेली लक्ष्मी माता अस्थिर असते, म्हणजे ती आपल्या घरात कायमस्वरूपी स्थिर टिकून राहत नाही. लक्ष्मी माता ही नेहमी कमळावर बसलेला फोटो किंवा मूर्ती असेल तर ती बसलेली असावी, म्हणजे घरामध्ये ती स्थिर स्वरूपात राहते. कमळात बसलेल्या लक्ष्मी मातेचे पूजन करून तिला गुलाबी फुलांचे हार अर्पण केले तर घरात धनवृद्धी आणि आपल्या जीवनातील आर्थिक ज्या काही अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं त्या कायमच्या दूर होतात. धनतेरसला सोनं, चांदी किंवा तांब्या पितळेच्या वस्तू देखील खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं, कारण की हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. त्यामुळे घरात धन कायम स्थिर राहते. बघा, परत ही संधी वर्षभर नाही. धनतेरसच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करून आणून त्यावर हलकेसे हळदी कुंकू तसेच कमलात्मक मंत्र पठण केला जातो, कारण की बघा हे एक समृद्धीचे प्रतीक आहे. या दिवशी शुद्ध धान्य, तांदूळ, गहू, मूग, तीळ घरात आणल्यास लक्ष्मीचे आगमन मानले जाते आणि अन्नधान्य ही आपल्याला कधीच कमी पडत नाही. तसेच आपला जो घराचा मेन दरवाजा आहे तिथे आपल्याला छान रांगोळी काढायची आहे, आंब्याच्या पानांचे तोरण लावायचे आहेत आणि आपल्याला उंबरठ्याचे पूजन देखील करायचे आहे. धनतेरसच्या दिवशी 13 दिवे लावून लक्ष्मीला अर्पण करावेत, कारण 13 आकडा धनतेरसशी जोडलेला आहे आणि यामुळे घरातील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होते आणि आपल्या घरातील 13 पटीने धनवृद्धी होते. या दिवशी तुळशीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावल्यास घरात लक्ष्मी आणि नारायण दोघांचेही आशीर्वाद कायम राहतात. धनतेरसला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावून देवीसमोर ठेवावा, कारण तुपाचा दिवा लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि तो स्थिर समृद्धी आणतो. घरात आलेल्या पाहुण्यांना चहा पाणी करून त्यांचा पाहुणचार करावा आणि काहीतरी छोटं दान किंवा भेट दिल्यास लक्ष्मीची कृपा वाढते आणि घरात चैतन्य टिकते. तर बघा, आपण हे छोटे छोटे उपाय धनत्रयोदशीच्या दिवशी करायचे आहेत, कारण की आता धनतेरस 2025 म्हणजे उपाय करण्याला आपण हे मग डायरेक्ट 2026लाच आपण हे धनतेरसच्या दिवशीचे छोटे छोटे उपाय करू शकतो, म्हणून ही संधी चुकवायची नाही बघा. तसेच या दिवशी चंद्राला अर्धे दिले जाते, कारण की आयुष्यमान वाढते, मन शांत राहते. धनतेरसच्या दिवशी लाल कपड्यात 1 रुपया गुंडाळून त्याचे पूजन करून तिजोरीत ठेवला तर लक्ष्मी स्थिर राहते आणि धन कधीच कमी पडत नाही. धनतेरसच्या दिवशी गाईला गोडधोड खाऊ घातल्यास धनवृद्धी होते, कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक आहे.
या दिवशी चांदीचे नाणे खरेदी करून पूजन केल्यास ते नाणे कायम शुभ मानले जाते आणि ते घरात ठेवले की लक्ष्मी प्रसन्न राहते आणि धनांमध्ये वृद्धी होते. धनतेरसच्या दिवशी श्रीसुक्ताचे पठण केल्याने लक्ष्मीची कृपा सहज मिळते आणि आर्थिक संकटे आपोआप दूर होतात. धनतेरसच्या दिवशी गुलाबाच्या फुलांनी देवीचे पूजन केले तर घरात आनंद, ऐश्वर आणि समाधान वाढते. धनतेरसच्या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी करून घरात आणल्यास लक्ष्मीची कृपा वाढते, कारण नवे खरेदी म्हणजे नव्या संधीचे आगमन. त्यामुळे बघा, धनतेरसच्या दिवशी नव्या वस्तू खरेदी करून आणण्याला खूप महत्त्व आहे. तसेच माता लक्ष्मीचा आपल्याला ओम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचे देखील जप करायचा आहे. धन्वंतरी देवाचा मंत्र आहे, त्याचे देखील आपल्याला 108 वेळा पठण करायचे आहे. तो मंत्र तुम्हाला माहिती नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल, कारण की धन्वंतरी देव हे भगवान विष्णूंचाच एक अवतार आहे. धनतेरसच्या दिवशी धान्याचे पूजन केले जाते, म्हणून धान्याने भरलेला कलश ठेवून त्यावर नारळ ठेवल्यास घरातील अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. या दिवशी लक्ष्मी समोर पंचप्रदीप लावल्यास घरातील ऐश्वर वाढते आणि देवीचे आशीर्वाद कायम राहतात. धनतेरसच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावून प्रार्थना केली तर पितृदोष दूर होतो आणि घरात लक्ष्मी स्थिर राहते, कारण पिंपळाच्या पानामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. अगदी बघा, सर्व देवी देवतांचा पिंपळ वृक्षामध्ये वास आहे. बघा, धनतेरसच्या दिवशी मंदिरात दिवा दान केल्यास घरात समृद्धी येते. संध्याकाळच्या वेळी 11 दिवे एकाच वेळी लावून देवीसमोर ठेवले तर लक्ष्मी स्थिर होते आणि दारिद्र्य दूर होते. यानंतर या दिवशी घरात फळे ठेवून देवीला अर्पण केली की आरोग्य आणि धन दोन्हीही टिकून राहतात. त्यामुळे बघा, असे छोटे छोटे उपाय म्हणजे अगदी आपण दररोजचं नित्यक्रम आपलं काम करत करत आपल्याला काही गोष्टी फक्त नियमाने करायच्या आहेत. त्यातला म्हणजे एक भाग उपायच येतो. मुख्य दारावर आपल्याला लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत, स्वस्तिक काढायचं आहे, उंबरट्याचे पूजन करायचे आहे. धनतेरसला दूध दान करणं खूप शुभ मानलं जातं. याने आपल्या जीवनातील संकट म्हणजे जे काही विघ्न आहेत तर ते दूर होतात. धनतेरसच्या दिवशी पूजा करताना घंटा वाजवावे, कारण याने वातावरण शुद्ध होते आणि लक्ष्मी आनंदी होते. या दिवशी शमीचे पान घरात आणून ठेवले की घरात समृद्धी टिकते असे देखील मानले जाते. धनतेरसच्या दिवशी घर स्वच्छ ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे माता लक्ष्मीला अस्वच्छता अजिबात आवडत नाही. जिथे स्वच्छता तिथे माता लक्ष्मी. बघा, या दिवशी श्रीसुक्त व लक्ष्मी अष्टक पठण केल्यास देवी नक्कीच प्रसन्न होते. बघा, अशा प्रकारे धन्वंतरी देवाचे पूजन आणि त्यासोबतच थोडीशी जोड द्यायची आहे दैनंदिन कामासोबतच उपायांची. याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.